सर, तुमचं हे किती वर्ष आहे आणि साधारणतः प्रत्येक वर्षाला तुमची जी संकल्पना असते, या संकल्पनेतून एक मेसेज तुम्ही देत असता, यावर्षी तुमची काय संकल्पना आहे?
साधारणतः 75 वर्ष आपल्या गणपतीला पूर्ण झालेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे वाडेकर कुटुंब आहे ते वाडे गावासाठी काहीतरी नवीन तंत्रज्ञान घेऊन गणपती उत्सवामध्ये काहीतरी देखावे सादर करत असते. तर यावर्षी नवीन टेक्नॉलॉजी म्हणजे आजपर्यंत आपण कधी तिकडे बघितलं नसेल कुठे, आणि डिजिटल वर्ल्ड झालंय, त्याच्यामुळे आपण नवीन तंत्रज्ञान वापरून 3D projection mapping Adiyogi असा हा देखावा सादर केलेला आहे. त्याच्यामध्ये लेझर प्रोजेक्टर वापरलेला आहे आणि त्या लेझर प्रोजेक्टरनी मॅपिंग करून आदियोगीची मूर्ती आपण ॲक्टिवेट केलेली आहे आणि या ह्याच्यातून नवीन तंत्रज्ञान वाडे गावासाठी आपण दाखवलेलं आहे.
सर, इथले जे तरुण मंडळ आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन करणार?
जे आपल्याला शहरामध्ये बघायला मिळत नाही, ज्या गोष्टी खूप रेअर आहेत, ही जी टेक्नॉलॉजी आहे ती परदेशामध्ये आत्तापर्यंत आलेली आहे. त्याच्या पुढे भारतामध्ये काही ठिकाणी लावलेले आहे. पण आपल्यासारख्या खेडेगावामध्ये, वाड्याच्या खेडेगावामध्ये आपण एवढ्या उत्कृष्ट पद्धतीने ही टेक्नॉलॉजी आपण इकडे दाखवते. तर तरुण पिढीला माझं आव्हान आहे की असं काहीतरी बघून आपल्या भारतासाठी, देशासाठी डेव्हलपमेंट करण्यासाठी आपण काहीतरी प्रोजेक्ट केले पाहिजेत आणि आपला देश विकसित केला पाहिजे.
सर,
या तुमच्या चॅनलच्या मार्फत मी सर्व वाडेवासियांना आवाहन करू इच्छितो की हे सुंदर देखावा बघण्यासाठी सर्वांनी आवर्जून प्रत्यक्ष येऊन भेट द्यावी. त्याच्यामुळे इथे काय चलचित्र आहे ते आपल्याला समजेल आणि आपल्याला या डिजिटल युगामध्ये आपण नवीन तंत्रज्ञानाचा वापर कसा केला आहे ते सर्वांना समजेल.